आज माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शंभर चा, चा जे कार्यक्रम आहे त्या अंतर्गत पिंपरी चिंचवड पोलीस मध्ये तीन जे आपले डिजिटल इनिशिएटिव्ह होते ते आपल्यासमोर प्रस्तुत करण्यात आले पहिला आपला जे वेबसाईट आहे तो पूर्णपणे आपण नवीन वेबसाईट तयार केलेला आहे आणि तो नवीन वेबसाईट आज लॉन्च झाला हा जे नवीन वेबसाईट आहे तो लोकांचा साठी सोयस्कर आहे युजर फ्रेंडली आहे सेफ सेक्युअर आहे आणि त्याच्यामध्ये आपण बरीच माहिती आणि ते स्वयस्करित्याने देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यामुळे ज्यांना माहिती पाहिजे ते वेबसाईटवर जाऊन आणि लगेच ते शोधू शकतात त्याचबरोबर त्याच्यामध्ये सगळे महत्त्वाचे लिंक वगैरे दिलेले आहेत ज्याच्यातून त्यांना आ, बाकी कुठल्या वेबसाईटवर जायचं आहे किंवा कुठल्या प्रकारच्या आणखी कारवाई करायची आहे ते स्वयंस्करित्याने त्यांना त्या वेबसाईटवरून करता येईल त्याच्या व्यतिरिक्त ट्राफिक व बडी या नावाच्या एक व्हॉट्सॲप बेस्ड ॲप आहे त्याच्या बीटा वर्सन जे आहे त्याच्या बीटा वर्सन म्हणजे ते टेस्टिंग आणि पब्लिक फीडबॅक याच्यासाठी जे वर्सन आहे ते पण आपण पन सॉफ्ट लाँच केलेलं आहे या जे ॲप आहे त्याच्यामध्ये व्हॉट्सॲप चे मार्फतीने लोकांना आपले ट्रॅफिक डिपार्टमेंटला काही माहिती द्यायची आहे काही सूचना द्यायच्या आहे ट्राफिक व्हायोलेशनबद्दल टाक सांगायचं आहे कंजेशनबद्दल सांगायचं आहे त्याचबरोबर कुठला ॲक्सिडेंट झालेला आहे त्याच्याबद्दल सांगायचं आहे इतर काही सूचना द्यायच्या आहे रोडची परिस्थितीबद्दल काही त्यांना सूचना द्यायच्या हे सगळे या ते याच्या मार्फतीने देऊ शकतात आणि हे आपण पूर्णपणे टेक्नॉलॉजी बॅक्ड ॲप आहे जे सूचना देणार आहेत ती सूचना टाईम आणि लोकेशन स्टँड राहील आणि त्याच्यावर कारवाई करून त्यांना परत काय कारवाई केली गेली त्यांच्या फीडबॅकवर ते त्यांना कळविण्यात येईल त्याचबरोबर एक तिसरा आणि अत्यंत महत्त्वाच्या सिनियर सिटीजनसाठी ॲपच्या विटा भरसन अगेन सेम टेस्टिंगसाठी आणि पब्लिक फीडबॅकसाठी आपण लॉन्च केलेलं आहे याच्यामध्ये हे जे ॲप आहे ते आय ओ एसचे ॲप स्टोअर आणि तसेच अँड्रॉइडचे प्ले स्टोअर याच्यावर उपलब्ध राहणार आहे आणि हेच फक्त सिनियर साठी आहे आणि त्याच्यामध्ये ते आपला सिनियर सिन सिनियर सिटिझनचं जे कंट्रोल रूम आहे त्यामध्ये ते कधीही कुठलीही आवश्यकतासाठी संपर्क करू शकतात त्यांच्या सगळ्यांच्या डेटाबेस जे आहे ते आपल्याकडे मेंटेन केलं जाईल आणि त्याचबरोबर त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे जे इन्फॉर्मेशन आहे ते डायरेक्टली आपल्या ॲपच्या आप मार्फतीने किंवा ज्यांना गरज आहे ते फोन करून पण आपल्या कंट्रोल रूमकडून त्यांना देता येईल त्याच्यामध्ये जर इमर्जन्सी मेडिकल इमर्जन्सी आहे तर त्याच्यासाठी अॅम्ब्युलन्सची सेवा असो किंवा जर कोणाला काही मेडिसिनची आवश्यकता आहे तर जवळच्या जे मेडिकल स्टोअर आहेत त्याची टाईजअप करून ते उपलब्ध करून देणे त्याचबरोबर सिनियर सिटिजनला जे काही आप आपल्याला माहिती द्यायचे आहे ते ब्रॉडकास्ट करणे जसं आता सायबर फ्रॉड वगैरेमध्ये सिनियर सिटीजनला टार्गेट केला जातो आहे तर ते त्यांना आपण पाठवू शकतो त्याचबरोबर त्यांच्या रिलेटेड ॲक्टिव्हिटीज वगैरे आहेत त्याच्याबद्दल पण त्यांना आपण माहिती देऊ शकतो तर अशा प्रकारच्या एक होलिस्टिक सिनियर सिटिझनला डिवोटेड होलिस्टिक ॲप आप आपण तयार करायचा प्रयत्न केलेला आहे लोनलेस त्यांचा एक प्रॉब्लेम असतो तर त्याच्यासाठी जे वेबसाईट्स आणि ॲप्स ॲप स्टोर्स आप वर जे गेम्स वगैरे आहेत सुटेबल त्यांचे पण लिंक्स वगैरे प्रोवाईड केलेले आहेत तर ते एक सिनियर सिटिजनसाठी आपण होलिस्टिक एक पूर्णपणे टेक बेस्ड ॲप तयार केलेलं आहे ज्याचा बीटा व्हर्सन आपण लॉन्च केलेला आहे ऑलरेडी त्याचा ट्रायल चालू आहे आणि ते आपण लगेच त्याच्या फायनल लाँच पण करणार आहोत याच्यामध्ये जे ट्रॅफिक बडी आहे त्याच्यामध्ये आम्हाला एम आय टी आळंदी यांचे कम्प्युटर सायन्सचे एच ओ डी आणि त्यांचे स्टुडंट यांची मोठी मदत मिळालेली आहे ते आमच्याबरोबर सलग आमच्याबरोबरच काम करत होते आणि त्यांच्या चांगला कॉपरेशन राहिलेलं आहे त्याचबरोबर जे दुसरा सिनियर सिटिजनच्या ॲप आहे त्याच्यामध्ये आपल्याला आप युनिव्हर्सिटी आहे सॉरी हां फ्लेम युनिव्हर्सिटी जे सिनियर सिटिझनचे जे ॲप आहे त्याच्यामध्ये फ्लेम युनिव्हर्सिटीचे कम्प्युटर सायन्सचे एचओडी आणि ते आणखी एक प्राध्यापक आहेत तसेच त्यांच्याबरोबर काही स्टुडंट आहेत त्यांनी आम्हाला फार मदत केलेली आहे आणि त्यांच्या मदतमुळे हे दोन्ही ॲपमध्ये हे आपले जे एज्युकेशनल इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यांच्या सपोर्टमुळे आम्हाला हे योग्यरित्याने करता आला